इकडे हो तंबाखू खाणार, अहो या की पाया पडतो तुमच्या, या तुम्हाला बक्षीस द्यायचे, बक्षीस. तंबाखू खाणाऱ्याला बक्षीस आहे इथं, बक्षीस. हा, तंबाखू खाणाऱ्याला बक्षीस आहे. काय बक्षीस आहे माहिती आहे ना? हा, या राक्षसाकडनं मार मिळणार आहे, मार. हा, तंबाखू गोवा गुटखा खाऊ नका माऊलींनो. व्यसनमुक्तीची वारी पांडुरंगाच्या द्वारी. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य आपणासमोर सादर करीत आहेत व्यसनमुक्त अभियान. आता घुमू द्या एकच नारा, व्यसनमुक्त करूया महाराष्ट्र सारा. या वारीमध्ये चालत असताना गोवा गुटखा खाऊन देऊ नका, सिगारेट ओढून देऊ नका. आपण वारीला आलेले, लबाड लांडगे ढोंग करते आणि वारी करायचे सोंग करते. तंबाखू गोवा गुटखा खाऊन वारी होणार नाही, लक्षात घ्या. अरे लबाड लांडगे ढोंग करते आणि वारी करायचे सोंग करते. तंबाखू खाते गोवा खाते म्हणून मी वारीला चाललोय. अशी वारी होईल का बाय? ताई होईल का वारी अशी? नाही होणार, लक्षात घ्या. त्यामुळे ज्याला सवय आहे ना त्याने इकडे या आणि ह्या अगदी या कुंडामध्ये टाकून द्या. अरे लबाड लांडगे ढोंग करते, वारी करायचं सांग करते. वारी ही फेरी होईल. तंबाखू गोवा गुटखा मावा बिडी सिगारेट ओढू नका आणि कोणाला ओढून देऊ नका. माऊली भक्तांनो, जर आपण तंबाखू खाल्ली तर कॅन्सर होईल, लक्षात घ्या. जर आपण दारू पिली तर आपला लिव्हर खराब होईल. तर कृपा करून हात जोडून नम्र विनंती आहे की या वारीमध्ये आलेल्या सर्व माऊली भक्तांना नम्र विनंती आहे की कृपा करून आपल्या दिंडीमध्ये कोणालाही व्यसन करून देऊ नका. ही वारी नसून फेरी होईल, लक्षात घ्या. अरे लबाड लांडगे ढोंग करते, वारी करायचं स्वांग करते. तंबाखू गोवा गुटखा मिश्री खाऊ नका. एक वेळ पोहे खा, शेंगदाणे खा, बेदाणे खा, अननस खा, फणस खा, पण तंबाखू खाऊ नका, गोवा खाऊ नका, मिश्री लावू नका, दारू पिऊ नका. सर्व माऊली भक्तांना नम्र विनंती आहे, हात जोडून नम्र विनंती आहे की कृपा करून कुणी कुठलेही व्यसन करू नका. ज्या वाटेने माऊली येणार आहेत त्या वाटेने आपण रांगोळ्या पायघड्या फुलं घालतो आणि आपण मात्र गोवा गुटखा तंबाखू मिश्री जर खाऊन जर वारी मध्ये थुंकत असेल तर ती वारी होईल का दादा? नाही होणार. पण ज्याला वारी करायची ना त्यांनी व्यस्त करायची नाही, पान खायचं नाही दादा. टी शर्ट वाले.